नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्याने लाखो लोकांचं जीवन बदलून टाकलं. हे पुस्तक आहे Autobiography of yogi, म्हणजेच एका योगीची आत्मकथा. हे पुस्तक केवळ एका संताचं जीवन नाही, तर आपल्याला आत्मज्ञान, ध्यान आणि ईश्वराशी जोडलेपणाचं रहस्य शिकवतं. व्यक्तीची उन्नती, स्वतः चांगले बदल घडवणे, शिस्त या सर्व गोष्टीबद्दल हे पुस्तक सांगतं. सर्वसामान्यापासून योगी बनण्यापर्यंतचा प्रवास आणि आपणासही जीवनात उच्च कोटीचे ध्येय जोपासण्याचा रस्ता दाखवतो. मित्रांनो, योगानंदांचा जन्म अठराशे त्र्याण्णव साली उत्तर प्रदेशातील गोरखपूर येथे झाला होता. त्यांचं खरं नाव होतं मुकुंदलाल घोष. लहानपणापासूनच ते अत्यंत आध्यात्मिक होते. त्यांना संत, साधू, योगी यांच्याबद्दल प्रचंड आकर्षण होतं. ते लहानपणी विचारायचे, देवाला आपण प्रत्यक्ष कसं पाहू शकतो, देवाला आपण प्रत्यक्षामध्ये कसं भेटू शकतो, कसं जाणू श जाणून घेऊ शकतो. त्यांच्या आयुष्यात अनेक चमत्कारिक घटना घडल्या. जणू काही देवानेच त्यांच्या मार्गावर प्रकाश टाकला होता. आणि अशा काही घटना घडल्या जेणेकरून ते संसारापासून हळूहळू दूर होत गेले आणि अध्यात्म आणि योग मार्गावरती मार्गस्थ झाले.
त्यांना योगी, सत्य आणि ईश्वराबद्दल जाणून घेण्याची एवढी ओढ होती की शालेय जीवनात ते एकदा हिमालयात जाण्यासाठी घरातून पळून गेले होते. पण त्यांच्या मोठ्या भावाच्या प्रसंगावधानामुळे त्यांना परत घरी आणण्यात आलं.
मुकुंदांना संत, योगी आणि आध्यात्मिक महापुरुषांना भेटण्याची खूप ओढ होती. ते त्यांना भेटत असत आणि त्यांचा आशीर्वाद आणि उपदेश घेत असत. असेच एका दिवशी मुकुंदांना अखेर त्यांचे गुरु भेटले आणि ते म्हणजे स्वामी श्री युक्तेश्वर गिरी. आणि ही भेट त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठं वळण ठरली. श्री युक्तेश्वर अत्यंत शिस्तप्रिय आणि ज्ञानी गुरु होते. त्यांनी योगानंदांना शिकवलं आणि त्यांना शिकवलं क्रियायोग, एक अशी ध्यान पद्धती जी मन, शरीर आणि आत्मा यांना जोडते.
त्या साधनेतून योगानंदांनी जाणलं की खरी योगसाधना म्हणजे केवळ ध्यान नाही, तर आत्मसंयम, सेवा आणि अंतर्मनाचं शुद्धीकरण आहे.
एकोणीसशे वीस साली योगानंद अमेरिकेला गेले. बॉस्टनमधील धर्मसंमेलनात त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं. तिथूनच त्यांनी पश्चिमेकडील लोकांना योग, ध्यान आणि आत्मज्ञान शिकवायला सुरुवात केली. त्यांनी स्थापन केलेलं सेल्फ रिअलायझेशन फेलोशिप, जी आजभर आजही जगभर ध्यान आणि आत्मसाक्षात्काराचं शिक्षण देते. योगानंद सांगतात, खरं आनंद बाहेर नाही, तो आपल्या अंतर्मनात आहे.
या आत्मकथेत त्यांनी अनेक विलक्षण अनुभव सांगितले आहेत. त्यांनी भेट घेतली लहरी महाशय, महाअवतार बाबाजी आणि आनंदीमयी यांच्यासारख्या अद्भुत संतांची. प्रत्येक भेटीत त्यांना एकच सत्य जाणवलं, सर्व धर्म शेवटी त्या एका ईश्वराकडेच नेतात. ते सांगतात, ध्यान आणि क्रियायोगाच्या माध्यमातून प्रत्येक माणूस देवाचा अनुभव घेऊ शकतो.
योगानंदाच्या शिकवणीत काही अतिशय सुंदर गोष्टी आहेत. देव आपल्यातच आहे, त्याची अनुभूती घ्या. ध्यान आणि क्रियायोग हे आत्मिक प्रगतीचं शास्त्र आहे. सर्व धर्म एकच आहेत. श्रद्धा आणि शिस्त आवश्यक आहे आणि इतरांची सेवा म्हणजेच देवाची पूजा. हे पुस्तक वाचून केवळ विचारच बदलत नाहीत, तर जीवन जगण्याची पद्धती बदलते. त्यामुळं हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा.
Autobiography of a yogi हे केवळ आत्मचरित्र नाही, तर ते एक आध्यात्मिक मार्गदर्शक आहे. ते आपल्याला शिकवतं की खरा आनंद आणि देवाचा अनुभव बाहेर नाही, तो आपल्या अंतर्मनातच आहे. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी माझ्या अंतर्मनातला देव शोधला आहे का? जर नाही तर आजपासूनच तुमचा प्रवास सुरू करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये सांगा तुम्ही हे पुस्तक वाचलं आहे का आणि त्यातून काय शिकायला मिळालं. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.